அப்புறம் <laughs> <laughs> <considers child teaching> जा <स्था> Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले स्वतः मुख्यमंत्री दादा उतरले आणि त्यांनी जाहीर केलं की पुढील पाच वर्षासाठी मी चेअरमन असणार सशस्त्र लोकशाहीमध्ये प्रत्येकाला पुन्हा कुठलं इलेक्शन लढायचं त्याचा अंतर्गत प्रश्न ताई पण विरोधक असं आहेत की जे सभासद अवर्गात नाही जे सक्रिय सभासद नाहीत त्यांना कारखान्याचा चेअरमन होता येत नाही आणि अजित पवार त्या ठिकाणी ब प्रवर्गातून निवडणूक लढत आहेत मग असं असताना तुम्ही तुम्ही देखील खासदार आहात काय तुम्हाला काही त्याचं ज्ञान आहे अजित पवार या कारखान्याचं चेअरमन होऊ शकत मला असं वाटत सहकार मधले जे माझ्यापेक्षा त्यांना विचारला हा प्रश्न जास्त अनेक अनेक वर्ष सरकार चळवळीत काम केलेले किंवा प्रशासकीय कामात काम केलेले अनेक तज्ञ लोक महाराष्ट्रात आहेत मला असं वाटतं त्यांचं मत घेतलं तर जास्त योग्य कारखाना जर बघितला तर त्याच्यामध्ये शिक्षणाची तारखे अजित पवार साहेबांना करण्यासाठी अनेक विविध संस्था देखील आणल्या त्या ठिकाणी अनेक इंजिनियर देखील तयार झाले कस बघता एकंदरीत माळेगावच्या गेल्या साठ वर्षात म्हणजे सहा दशकात महाराष्ट्रातली विकासाची कामं आणि पुढचा विचार करून ते काम करत म्हणजे आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना या देशात पहिली ए आय लॅब ही बारामतीत होती आहे आणि त्याच्यामागे आदरणीय पवारसाहेब आणि प्रताप पवार राजू दादा यांचं खूप मोठं योगदान अनेक प्रयोग देशात जे सुरू होतात त्याच्या आधी ते बारामतीत होतात आणि गेले सहा दशकं बारामतीचं हे काम देशाने पाहिलेलं आहे की बारामतीकरांच्या टीमवर्कचं हे सगळं क्रेडिट आदरणीय पवारसाहेबांना सात ह्या बारामतीकरांना दिली आणि त्याचबरोबर असंख्य कुटुंब आहे ज्यांचं खूप मोठं योगदान ह्याच्यात आहे प्रत्येकाने एक एक त्यांचे कष्ट करूनच हे एवढा मोठा कारखानाही झाला त्याच्याबरोबर एवढ्या मोठ्या संस्थाही उभ्या झाल्या टेक्निकल सपोर्ट अनेक लोकांचा होता त्यामुळे हे एक मोठं टीम वर्क आज आपल्याला बारामती वीस तारखेला आपल्या बारामतीमध्ये एची संदर्भात बैठक होते आपण बघितलं की विधानसभेच्या निवडणुकीनंतर पवार कुटुंबीय हो, कुठल्या ना कुठल्या कारणासाठी एकत्र येताना दिसते जवळीक वाढते असं वाटत नाही कौटुंबिक संबंध आमच्याकडून नेहमीच राहतील आणि नाती जपणंसाठी ही आपली संस्कृती आहे त्याच्यामुळे माझ्याकडून कुठल्याच नात्यात कधीच अंतर येणार नाही आणि फक्त पवार नाही आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आईने जी जी नाती अनेक वर्ष जपली आहेत राज्यात असतील देशात असतील परदेशी असतील ती, ती जपण्याचा एक प्रांजळ प्रयत्न

साहेबांचा मेळावा झाला त्यामध्ये सांगितलं त्यांनी की भाजपसोबत कधीही जाणार नाही हीच भूमिका आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा होती पण काल फवारसाहेबांच्या या वाक्यामुळे कुठेतरी पूर्ण मिळालं असं वाटतंय आम्ही याच्यावर कधीच काही बोललेलो नाही या सगळ्या चर्चा माध्यमातूनच ऐकायला येतो त्याच्यामुळे तुम्हीच काय ते ठरवा पण काय गेले कारण माध्यमात जरी चर्चा असल्या कारण गोष्टीच तशा घडल्या होत्या माळेगाव सरकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र पॅनल त्या पद्धतीने आमचं पॅनल पक्षाचं नाही आमचं पॅनल हे शेतकऱ्यांचं कष्ट करणाऱ्यांचं काळ्या मातीशी मान राखणाऱ्या लोकांचं पॅनल आमचं पॅनल कुठलाही राजकीय विषयच खरं तर हिंदी भाषेबद्दल बोललं होतं काय वाटतं त्या संदर्भात पहिल्या दिवसापासून कुठलीही गोष्ट भेटून आहे आणि सेंट्रल बोर्ड मला काळजी एकच आहे की आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आज शिक्षणाचा दर्जा काय हे पाहताय आणि मी म्हणत नाही आसरचा रिपोर्ट बघा केंद्र सरकारचा रिपोर्ट बघा आसरच्या रिपोर्टमध्ये शिक्षण असेल गणित असेल त्याच्यात भारतात महाराष्ट्रात आजही मोठे चॅलेंजेस आहेत आव्हानं आहेत ना तुम्ही शिक्षणात एक केंद्र सरकारचा पॅटर्न जर राबवला तर एस एस सी बोर्डाचं काय होणार एसएसी मी स्वतः शिकलेली आहे प्रत्येक बोर्ड असावं जरूर केंद्राचा सीबीएसई असावा पण तो अधिक पालकांचा घ्यावा आपण कसं घ्या सरकार कशी त्या कुणावर माझं म्हणणं की आई वडील ठरवू देणार सरकार कसं ठरवणार आमची मुलं कुठली भाषा शिकणार पालकांनी तो निर्णय घेतला पाहिजे आणि केंद्र सरकारने अशी कुठलीही गोष्ट कुठल्याच राज्यावर लादू नये या मताची काही खऱ्या अर्थाने बळीराजा पॅनलच्या माध्यमातून उमेदवार उभा केलेले आहेत तुम्ही आणि साहेबांनी भक्कमपणे पाठबळ दिल्याचा आज पाहायला मिळालेलं आहे साहेब आणि तुमच्या सभा या पुढील काळात होणार आहेत सभा या खरं तर साधारणपणे साहेबांनी आणि मी इतक्या वर्षात कधीच्या इलेक्शन लढायचा तर विषयच नाही पण आम्ही नेहमी शुभेच्छाच दिलेल्या आहेत आणि साधारणपणे अनेक वर्ष निवडून आलेल्या पॅनलला ताकदीने केंद्रात आणि महाराष्ट्रात मदत आणि या एकट्याच नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या सहकार चळवळीला आदरणीय पवारसाहेबांनी सात दशकं ताकद दिली आहे साहेब कधी त्याच्यात लढलेले पण नाही आणि त्यांनी कधी लक्षही घातलेलं नाही आणि तेच ते आम्ही आजही करतोय हे कष्ट करणाऱ्यांचं पॅनल आहे हे पॅनल शे जो काळ्या मातीशी इमान राखणारा जो कामगार आहे जो शेतकरी आहे त्यांचं हे पॅनल आहे आणि मला असं वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आवाज हा असलाच पाहिजे साहेबांनी मागाशी बाईटमध्ये सांगितलं की जर आमचे उमेदवार घेतले हले तर आज हे पॅनल करण्याची वेळ आलेली नसते हे आमचं आम माझं स्वतःचंच मत आहे की कुठलंही राजकारण सहकार चळवळीत येऊ नये आणि इलेक्शनशिवाय बिना इलेक्शननी सगळ्यांनी एकामेकाशी चर्चा करून मार्ग काढला पाहिजे हे माझंही मत आहे त्याच्यामुळे इलेक्शनाचा घाट घालण्यापेक्षा सगळ्यांनी समंजसपणा दाखवून सगळ्यांनीच एकत्र येऊन केंद्रबिंदू काय तर कारखाना चांगला पा, चालला पाहिजे हेच आपण लक्ष ठेवलं पाहिजे ना अजितदादांनी चंद्रराव तावरे यांच्या वयासंदर्भात टीका केलेली आहे कसं बघता या वयाच्या संदर्भात